श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. नक्कल म्हणजे अनुकरण नव्हे. नक्कल करण्यापेक्षा अनुकरण करणे अधिक फायदेशीर ठरू शकते, कारण का आपल्या व्यक्तिमत्वाचा, बुद्धीचा विकास होऊ शकतो. समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. एक मुलगा होता, त्याचं नाव होतं तनिष. तो सातवीला होता. हा प्रत्येकाच्या नकला उत्तम प्रकारे करत असत. मित्रांच्या बोलण्याच्या लकबी, शिक्षकांच्या चालण्याच्या, बोलण्याच्या अनेक प्रकारच्या नकला सहजपणे करून दाखवत असत. शिक्षकांना त्याच्यातील हा गुण माहिती होता, त्यामुळे त्याला शिक्षकांनी सांगितलं होतं की तू नकला चांगला करतोस रे, पण ठीक आहे, पण नक्कल करण्यापेक्षा एखाद्या व्यक्तीचं अनुकरण कर. नक्कल याचा अर्थ म्हणजे एखाद्या व्यक्तीचे हुबेहूब वर्तन, त्याचे हावभाव जसेच्या तसे व्यक्त करणं, त्यालाच तर नक्कल म्हणतात. पण अनुकरण म्हणजे एखाद्या व्यक्तीतील चांगले गुण स्वतःत रुजवून आपला विकास करणं होय. तनिषने शिक्षकांचं हे म्हणणं काही ऐकलं नाही. नक्कल करणेच त्याला योग्य वाटले. एकदा शिक्षक दिना दिवशी सगळी मुलं वेगवेगळ्या वर्गात शिक्षकांचे काम करणार होते. थोडक्यात त्यांना वर्गावर शिक्षकांच्या ऐवजी शिकवण्यासाठी जायचे होते. तनिषही पाचवीच्या वर्गावर शिकवण्यासाठी गेला. त्याला वाटले आपण एखाद्या शिक्षकांची नक्कल करून तास संपवू, यात काही फारसं अवघड नाही असा विश्वास ठेवून तो वर्गावर जायला निघाला. विषयांशी निगडीत असलेल्या शिक्षकांची त्याने अचूक नक्कल केली.
पण शिकवताना त्याला एका विद्यार्थ्याने पाठासंबंधी प्रश्न विचारला. तनिषला केवळ नक्कलच माहीत होती. विचारलेल्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावे याचा विचारच त्याने केला नव्हता. सगळी मुलं हसायला लागली आणि त्याची थट्टा करू लागली. म्हणजे विचार करा, एखाद्याची आपण नक्कल करत असतो, परंतु तीच नक्कल आपल्याला महागात पडत असते. का म्हणून आपण नक्कल करावी? मजा मस्तीसाठी ठीक आहे, परंतु आपण काहीतरी शिकलो पाहिजे ना. अनुकरण करणं म्हणजे काय? एखादी संकल्पना असेल, एखादी व्यक्ती असेल, त्यांच्यातले चांगले गुण आपल्यामध्ये कसे चांगले येतील, कशा प्रकारे आपल्याला आपल्या पिंडामध्ये बघा रुजवता येतील, हे पाहिलं पाहिजे. आता जर आपण प्रत्येकांची कॉपी करत बसलो, प्रत्येकांची नक्कल करत बसलो तर होणारच नाही ना. कारण का बघा, समोरची व्यक्ती आपला कोणी मित्र असेल, जर मित्र ज्याप्रमाणे वागत आहे त्याचप्रमाणे जर आपण वागायला गेलो आणि जर त्याच मित्राने वाईट कृत्य केलं तर आपण सुद्धा वाईट कृत्यच करणार ना. कारण का? आपण त्याची नक्कल केली, बरोबर की नाही? चांगले गुण घेतले का? नाही घेतले. मग चांगले गुण आपल्याला कशा प्रकारे आणि त्याचप्रमाणे अनुकरण. नक्कल करणं एखाद्याची सोपी आहे हो, लोकांना हसवण्यासाठी आपण नक्कल करत असतो, परंतु तीच नक्कल करण्यासाठी शेवटी बघा आपल्याला त्याचा त्रास होत असतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, त्या सातवीतल्या मुलाला, तनिष नावाचा जो मुलगा होतो, त्याला वाटलं की मी सगळ्यांच्या नक्कल करत असतो, नकला करत असतो, शिक्षकांच्या सुद्धा, परंतु ज्याप्रमाणे शिक्षकांनी त्याला सांगितलं होतं, कारण शिक्षक म्हणजे कोण? गुरुजन वर्ग ना, आदरातिथ्य आपण पाळला पाहिजे. जसे मातृऋण पितृऋण, त्याचप्रमाणे आचार्य देवोभव आहेत ना. मग आपण आज्ञा पाळली का? तेव्हा शिक्षक सुद्धा म्हणाले, तू जे नकला करत आहेस ते चांगलं आहे, ठीक आहे, पण त्याचबरोबर अनुकरण करणं खूप महत्त्वाचं आहे.
परंतु एखाद्याची नक्कल करणं म्हणजेच काय, तर आपण हुबेहूब वर्तन आणि त्यांचा हावभाव जसेच्या तसं आपण व्यक्त करत असतो. परंतु अनुकरण करणं म्हणजे त्या व्यक्तीचे चांगले गुण स्वतःत रुजून आपला विकास साध्य करणं. पण हे त्या मुलाला समजलं का? जो सातवीतला तनिष नावाचा मुलगा होता त्याला समजलं का? नाही, त्याने तो विषय तिथेच सोडून दिला, कारण त्याला फक्त नक्कल करायची होती. नक्कल करणंच त्याला योग्य वाटत होतं. मग शेवटी शिक्षक दिना दिवशी बघा, सगळी मुलं वेगवेगळ्या वर्गात शिक्षकांचं काम करणार होते, कारण का तो दिवस असतो, आपल्याला एक संधी प्राप्त होते की आपण सुद्धा एक सर किंवा टीचर आपण बनू शकतो. परंतु एखाद्याची नक्कल करून जर शिकवायला गेलो तर काय परिणाम होतात हे सुद्धा आपल्याला कळलं गेलं पाहिजे. आपण आपल्या पद्धतीने कशा प्रकारे शिकवतो. मग त्याच प्रकारे तनिष हा सातवीला होता, परंतु तो पाचवीच्या वर्गावर गेला. त्याला वाटले आपण जसे सर शिकवतात तसे आपण त्या मुलांना नक्कीच शिकवू. शिकवता शिकवता एका विद्यार्थ्याने प्रत्यक्षात त्या बघा तनिषला प्रश्न विचारला. आता त्या प्रश्नाचं उत्तरच त्या तनिषला माहीत नव्हतं. शेवटी फजिती झाली की नाही? मग नकला करून काही उपयोग झाला का? नाही. मग त्याच वेळेला त्या प्रश्नाचं त्याला उत्तर देता येत नव्हतं. मग याचा विचारच त्याने केला नव्हता की आता उत्तर काय द्यावं. आता संपूर्ण सगळा वर्ग तनिषला हसायला लागला आणि त्याची थट्टासुद्धा करू लागली. म्हणजे जीवनामध्ये काय कमवलं? म्हणून समर्थ म्हणाले, नक्कल करण्यापेक्षा अनुकरण करणं अधिक फायदेशीर असतं, कारण त्यामुळेच आपल्या व्यक्तिमत्वाचा, बुद्धीचा विकास होऊ शकतो. बुद्धी देणे भगवंताच आहे. बुद्धीचा विकास कशा प्रकारे बघा ते सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. कारण ज्याप्रमाणे इतरांचं नकला करून ज्याप्रमाणे आपण मजाक मस्ती करत असतो ते ठीक आहे, परंतु आपण कोण आहोत हे प्रथमतः ओळखलं गेलं पाहिजे. खरंच आपण त्या पदावर आहोत का हे जर आपल्याला कळलं ना तरच आपण एखादं कार्य करू शकतो. म्हणून जे पद आहे त्या पदावर आपण स्थिर आहोत का? आपल्याला प्रत्यक्षपणे जे कार्य जमत नाही ते कार्य करायलाच नाहीच पाहिजे. जर आपण त्यांच्यासारखंच कॉपी करायला लागलो, सेम तसंच नक्कल करायला लागलो तर आपण सुद्धा बरोबर की नाही लॉस होणार की नाही? म्हणून समर्थ म्हणाले नक्कल नाही करायची. नक्कल म्हणजे अनुकरण नव्हे. नक्कल करण्यापेक्षा अनुकरण करणे अधिक फायदेशीर ठरू शकतं. जय जय रघुवीर समर्थ.